चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार अभंगाचा विस्तार केलेला आहे. आता आपल्याला भगवान गोपाल कृष्णानं गोकुळामध्ये काय चरित्र केले ते पाहायचं आहे. एकदा वसुदेव आणि देवकी यांचा विवाह करून कंस मामा त्यांच्या बहिणीला रथामध्ये घालून सासरी सोडायचं म्हणून रथामध्ये घेऊन चालला. तेव्हा आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीने सांगितलं, कंसा, ज्या देवकीला तू रथामध्ये घेऊन चाललेला आहेस त्याच देवकीच्या पोटी आठवा पुत्र तुझा काळ म्हणून जन्माला येणार आहे. त्याच वेळी म्यानातून तलवार काढली आणि देवकी मातेच्या मानेवरती मांडणार. त्यावेळी वसुदेवांनी सांगितलं, कंसा, तुझ्यासारख्या शूराला, तुझ्यासारख्या वीराला हे स्त्री हत्येचं पातक शोभा देत नाही. आणि स्त्री हत्या करणं एवढी सामान्य गोष्ट नाही, खूप मोठं पातक आहे. तुझ्यासारख्या वीराला हे अजिबात शोभा देत नाही. एक काम करू म्हणे, आम्ही आमच्या पोटी जेवढे काही मुलं जन्माला येतील तेवढे आम्ही तुझ्या स्वाधीन करू, मग तू ठरव त्यांचं काय करायचं. तर मग कंस मामानं वसुदेव आणि देवकी यांना कारागृहामध्ये डांबून ठेवलं. त्यांना पहारेकरी शिपाई अगदी चौकडून बंदोबस्त होता. पहारेकरी होते, रात्रंदिवस काही पहारेकरी जागत राहायचे, कारण कुठे त्यांचा भरवसा नव्हता म्हणून कारागृहामध्ये डांबून ठेवलं. मग पहिला पुत्र झाला तो कंस मामाच्या स्वाधीन करून दिला, दुसरा दिला, तिसरा दिला, चौथा दिला, पाचवा दिला, सहावा दिला, सर्वांची हत्या केली त्या कंसानं. जेव्हा आठवा जन्माला येणार तेव्हा वसुदेव आणि देवकी यांना प्रश्न पडला की हा मुलगा जन्माला आल्याच्या नंतर नेमकं करावं काय, कारण कंस तर तो दुष्ट राक्षस असा आहे, कोणत्याच मुलाला त्यानं जिवंत ठेवलं नाही, सर्वांची हत्या करतोय, मग काय करायचं. पण भगवंताची लीला अशी, भगवंताचं गोपाल कृष्णाचं प्रागट्यीकरण होणार, भगवान गोपाल कृष्णाचं प्रागट्यीकरण होणार म्हणून जेवढे काही त्या कारागृहामध्ये पारेकरी शिपाई शिपाई होते त्यांना भुरळ पडली, गोपाल कृष्णाचं प्रागट्यीकरण होणार. सर्वांना भुरळ पडली. रात्रीच्या बरोबर 12 वाजता, अष्टमीच्या रात्री 12 वाजता भगवान गोपाल कृष्णाचं प्रागट्यीकरण झालं. गोपाल कृष्ण भगवान की जय. मग भगवंतानं सांगितलं की बाबा एक काम करा म्हणे, आता तुम्ही नंदाच्या तिथे, नंदाच्या घराला मजनी गोकुळाला.